शिवसेना (उबाठा गट) उपजिल्हा प्रमुख निवृत्ती लांबे यांच्यासह सहकाऱ्यांचा भाजपात प्रवेश. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील उबाठा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख निवृत्ती लांबे यांनी सहकाऱ्यांसमवेत मुंबई येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, जलसंपदा तथा कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, संघटन मंत्री रवींद्र अनासपुरे, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुनील बच्छाव यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. एकाच आठवड्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यातील महाविकास आघाडीला दुसरा धक्का बसला असून जिल्हा परिषद सदस्य शकुंतला डगळे यांच्यानंतर शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख निवृत्ती लांबे यांचा प्रवेशामुळे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील भाजपचे संघटन व ताकद अधिक बळकट होणार असल्याचे तालुकाध्यक्ष सुयोग वाडेकर यांनी सांगितले. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावोगावी जाऊन संघटन अधिक मजबूत करू असे प्रतिपादन लांबे यांनी केले. पक्षप्रवेश सोहळ्यानंतर संघटन मंत्री रवींद्र अनासपुरे, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, तालुकाध्यक्ष सुयोग वाडेकर, माननीय नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, जिल्हा उपाध्यक्ष सुनील अडसरे, शहराध्यक्ष प्रशांत बागडे, आदिवासी आघाडी जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग कोरडे, जिल्हा चिटणीस राजाराम चव्हाण, माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे, तालुका सरचिटणीस कैलास बोडके, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष विजय महाले, सरचिटणीस राहुल आचारी, ओबीसी तालुकाध्यक्ष बंडू बाहेर, उपाध्यक्ष गोटीराम बोडके यांनी निवृत्ती लांबे यांचे स्वागत व अभिनंदन केले. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.